सूर्यमुखी गणेश मंदिर, वाल्हेकर वस्ती, उरुळी देवाची भव्य नूतन मंदिराचा कलशारोहण आणि गणेश मूर्ती स्थापना. सर्व भाविकांना व ग्रामस्थांना कळविण्यात आनंद होतो की सूर्यमुखी गणेश मंदिराचा कलशारोहण व गणेश मूर्तीची स्थापनेनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला असून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कलशारोहण हरिभक्त परायण महंत भानुदास महाराज शास्त्रीजी, श्रीराम संस्थान, गोमळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या शुभ हस्ते. कार्यक्रम याप्रमाणे आहेत. गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच ते रात्री आठ भव्य ग्राम प्रदक्षिणा मिरवणूक सोहळा, श्री कालभैरवनाथ मंदिर ते वाल्हेकर वस्ती. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मूर्तीचा अभिषेक, महापूजा व प्राणप्रतिष्ठा. संध्याकाळी चार वाजता कलशारोहण सोहळा. हरिभक्त परायण महंत भानुदास महाराज शास्त्रीजी, श्रीराम संस्थान, गोमळवाडा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. संध्याकाळी पाच ते सात भजन सेवा, अखिल उरुळी देवाची भजन मंडळी. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी अकरा ते बारा कीर्तन, हरिभक्त परायण महंत भानुदास महाराज शास्त्रीजी. दुपारी बारा वाजता जन्मोत्सव, सायंकाळी पाच ते सात भजन सेवा, सामुदायिक भजन सेवा उरुळी देवाची आणि सायंकाळी सात नंतर महाप्रसाद. स्थळ सूर्यमुखी गणेश मंदिर, वाल्हेकर वस्ती, उरुळी देवाची. निमंत्रक समस्त ग्रामस्थ, वाल्हेकर वस्ती व उरुळी देवाची.